Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर सायबर पोलीस स्टेशनने एका मोठ्या आंतरराष्ट्रीय ऑनलाईन आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्याचा पर्दाफाश केला असून गेल्या 3 वर्षांपासून फरार असलेल्या मुख्य सूत्रधाराला अटक करण्यात यश मिळवले आहे. ग्लेन अल्बर्ट पर्सी सिक्वेरा असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याला गुजरात येथील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून ताब्यात घेण्यात आले. गुन्ह्याची पार्श्वभूमी आणि मोडस ऑपरेंडी. या प्रकरणातील मुख्य आरोपी ग्लेन सिक्वेरा हा 2022पासून परदेशात लाओसमध्ये वास्तव्यास होता. त्याने तिथे चिनी आणि मलेशियन साथीदारांशी संगनमत करून भारतीय नागरिकांना ऑनलाईन शेअर मार्केटमध्ये 10 ते 300% इतका अवाढव्य परतावा देण्याचे आमिष दाखवले. या आमिषाला बळी पडून एका फिर्यादीची तब्बल 62,65,000 रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आली होती. तपासात निष्पन्न झाले की आरोपीने फसवणुकीची रक्कम अल हरीम हाजीज उमरा सर्व्हिसेस आणि ब्लॅकसीड सोल्युशन्स अँड सर्व्हिस यांसारख्या विविध बँक खात्यांमध्ये वर्ग केली होती. त्यानंतर ही रक्कम USDTद्वारे क्रिप्टो वॉलेटवर ट्रान्सफर करण्यात आली. आरोपी परदेशातून कारवाया करत असल्याने त्याच्याविरुद्ध लुकआउट नोटीस जारी करण्यात आली. 9 फेब्रुवारी रोजी तो भारतात परत आल्याची माहिती मिळताच इमिग्रेशन विभागाच्या मदतीने त्याला अहमदाबाद विमानतळावर रोखण्यात आले. सोलापूर सायबर पोलिसांनी तातडीने तिथे पोहोचून त्याला ताब्यात घेतले. न्यायालयाने त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून या गुन्ह्यात अन्य एक आरोपी तन्वीर याकूब चौगुले, राहणार मुंब्रा, याचाही समावेश असून त्याच्या बँक खात्याविरुद्ध महाराष्ट्र एकूण 92 ऑनलाईन तक्रारी असल्याची माहिती समोर आली आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर अश्विनी पाटील आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजाळ आणि त्यांच्या पथकाने पार पाडली.